नमस्कार. doctorlipi ही सहजासहजी सामान्य माणसाला ओळखता येत नाही. ती फक्त pharmacist लोकांनाच doctorlipi ओळखता येते. परंतु ही चिठ्ठी पाहून तुम्हीसुद्धा डोक्याला हात लावाल. video पुढे पाहण्याआधी चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर आपला RG Marathi news channel जरूर सबस्क्राईब करून घ्या. आपण डॉक्टरकडे गेल्यानंतर treatment घेतो, त्यानंतर doctor एक चिठ्ठी देतात. त्याच्यावरती काही गोळ्यांची नावे लिहून ह्या गोळ्या मेडिकलमधून घ्यायला doctor सांगत असतात. ही चिठ्ठी जेव्हा आपण पाहतो तेव्हा मात्र ती चिठ्ठी आपल्याला अजिबात वाचता येत नाही. मात्र व्हायरल होणाऱ्या व्हिडिओमध्ये असं काही डॉक्टरने लिहिलं होतं की ते पाहून तुम्हाला आश्चर्याचा धक्काच बसेल. doctorlipi ही सहजासहजी कोणाला ओळखत नाही. त्यासाठी आपण pharmacist याच्याकडे जातो आणि गोळ्या घेतो. त्या गोळ्या खायच्या केव्हा हे सुद्धा तो pharmacist च सांगत असतो. परंतु या व्हायरल होणाऱ्या photo मध्ये मात्र डॉक्टरने ह्या दोन प्रकारच्या गोळ्या pandurangcherni विलीन होईपर्यंत घेत राहणे असा मजकूर लिहून पेशंटला दिला होता. सध्या हा photo सोशल मीडियावर व्हायरल होत असून अनेकांनी यावर कमेंट देखील केले आहेत. त्यावर एकाने असं लिहिलंय की पेशंट घाबरूनच पांडुरंगाकडे जाईल अशी मजेशीर कमेंट केली आहे.